9 तारीख ना?
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आहे संडे 25.
Good morning.
<laughs> तर आज आहे संडे 25 मे आणि आम्ही चाललेले आहोत माझ्या गावी गागोद्याला. तर गागोदे गावामध्ये अशी प्रथा आहे की दर 3 वर्षांनी गाव बाहेर जातं, सगळं गाव बाहेर जातं, मस्त एन्जॉय करतात गावातली लोकं. बाहेरच जेवण असतं, म्हणजे गावातली सगळी माणसं मिळून जेवण बनवतात आणि सगळे बाहेर असतात गावातल्या, गावामध्ये कोणच राहत नाही त्या दिवशी. आणि आज 3 वर्षांनी तो दिवस आलेला आहे, तर त्यासाठी आम्ही चाललेले आहोत. आम्ही एक्सपिरियन्स घ्यायला चाललेले आहोत, आम्ही बघायला चाललेले आहोत कसं असतं ते. आणि माझी खूपच इच्छा होती की ते मला बघायचंच होतं, मला एक्सपिरियन्स घ्यायचा होता की गाव बाहेर जातं हे नक्की काय असतं हे मला बघायचं होतं. तर त्यासाठी मी माझ्या मिस्टरांना सांगितलं चला आम्हाला घेऊन. तर आज मला बघायला मिळेल ते नक्की काय असतं ते मला आज बघायला मिळेल. आणि हे बघा माझ्या हाताला लागलं होतं. स्टोरी खूप मोठी आहे थोडीशी. म्हणजे ॲक्च्युली काय झालेलं माहिती आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी मी साफसफाई करत होती. सकाळी लवकर उठून मी सगळं घर लवकर आवरत होती आणि साफसफाई, बाथरूममध्ये साफसफाई करताना मोठा ग्लास आहे तर त्याची काच माझ्या हातामध्ये लागली होती आणि खूप ब्लेडिंग झालं होतं. तर तेव्हा मला असं वाटलं की फक्त ब्लेडिंग झालं आहे, दुसरं काही त्याच्यामध्ये अडकलं नसेल. पण 1-2 महिन्यानंतर माझं बोट एवढं दुखायला लागलं, सूज आली आणि असं वाटलं आतमध्ये काहीतरी आहे, मला असं टोचत होतं. मी डॉक्टरकडे दाखवायला गेली तर डॉक्टरने सांगितलं ते कापायला लागेल, कट करायला लागेल, त्याच्यामध्ये काच. आणि कट केल्यानंतर त्याच्यामध्ये अशी उभीच्या उभी एक काच होती आणि माझं बोट कापले. आणि आत्ता आणलेलं आहे राधाकृष्ण अहो थांबा, स्नॅक सेंटरमधून वडापाव आणले. जरा पण धीर नाही ना तुम्हाला. राधाकृष्ण स्नॅक्स मधून वडापाव आणलेला आहे आणि आम्ही गाडीतच खाणार आहोत, कारण ॲक्च्युली खूप लेट झालेला आहे आणि आम्ही गाडीत वडापाव खाऊन आता गागोदेला जाणार आहे. तर चला आता आम्ही वडापाव खायला घेतो. ओके, मी नंतर बोलते तुमच्याशी.
सगळा रणगाडा इथं आणून ठेवलाय. हा, आता बघितलं.
सगळ्यांना आवाज येत होता आणि मला
हा, कसं गाडी जाईल आतमध्ये?
तर फ्रेंड्स, आता आम्ही इथे पोहोचलेले आहोत गागोदे गावाच्या इथे आणि आता जाऊन बघू.
दोन्ही गागोदेंच्या गाड्या आल्या. गाडी नाही अडकली तर नशीब आहे.
दीदी बाजू. हाय, कशी आहेस?
मस्त.
कधी आलीस?
झाले बरेच दिवस.
किती वर्ष झाले? हाय काव्या,
खूप दिवस झाले. हाय.
चला जाऊया आतमध्ये. हाय पूर्वा, हाय चिनू,
हाय.
हाय, आता आमचा गाव बाहेर आलेला आहे आणि त्याच्यासाठी ही जी आलेली आहे मिस रायगड.
कसं आहेस? हा चला.
ए दीदी सांग, मिसेस रायगडचा.
कसं आहे?
एकदम मजेत, तुम्ही कसे आहात?
मस्त मजेत.
धन्यवाद, तुम्ही इकडे आलात आमच्या वनभोजन कार्यक्रमामध्ये.
हा, वनभोजन बोलतात का?
हा, वनभोजन बोलतात. आमचा हा वनभोजन 3 वर्षातून एकदाच असतो. वर्षातून एकदा असतो.
Hi guys.
हाय, तर आज आम्ही आलेले आहोत इकडे सगळे गागोदे गावाला आणि इथे आहे रानभोजन असं बोलतात ना, हां वनभोजन असं बोलतात.
वनभोजन.
तर सगळे गावातले लोक इकडे आलेले आहेत. गाव पूर्ण रिकामं आहे आणि इकडचं क्लायमेट एवढं मस्त आहे ना, आणि सकाळी भरपूर पाऊस पडलेला आहे, खूप थंड वातावरण आहे सगळीकडे. आणि आता आम्ही जेवून वगैरे झालेले आहोत, आम्ही सगळे इकडे बसायला आलेले आहोत. हे बघा, आणि आमच्या फॅमिलीमधले भाऊ वगैरे सगळे होते आता इथे आणि ते तिकडे गेलेले आहेत. आता आमच्या रील्स वगैरे बनवून झाल्यात, फोटो काढून झालेत आणि आता आम्ही दोघी बसलो इथे. मस्त वाटतं ना? तुम्ही येता ना नेहमी इथे?
हो.
3 वर्षांनी.
हम्म.
मी पहिल्यांदा आली.
हम्म.
चला, तर मी इकडे आलेली आहे गागोदे गावामध्ये आणि हे सगळे अख्ख्या गावातले लोक बाहेर येतात, इथे जेवण बाहेर असतं.
हा हा. असं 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 किती लोक दिसत ना इकडे इकडं.
हा बघ, आणि आता पाऊस पण आलेला, आम्ही सगळे बाहेर गेलेलो रील्स वगैरे बनवायला.
हा हा
आणि हा आहे आमचा दादा.
हा.
तर दादा हे काय ते नक्की सांगशील का?
हे हा
आता ऍक्च्युली मला व्हिडिओ नाही करता रे, म्हणजे असं काय प्रोग्राम वगैरे काही नसतो, फक्त लोक येतात, एकत्र बसतात, जेवतात, गप्पा मारतात, हेच असतं.
हा हा
आणि मला थोडं यायला लेट झालं, तर मी आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे घेतलेलं आहे आणि बाहेर गेलो बसायला.
हा हा हा
तर मग दादा आता सविस्तर सांग हे काय असतं ते.
हा. हे आमचं 3 वर्षांनी वनभोजन होतो का, एकत्र सगळे लोक गावातली एकत्र येतात. वनभोजन म्हणजे रानामध्ये जंगलामध्ये जाऊन शनी जेवण करणे एकत्र. प्लस संध्याकाळी बोकड असतो आमचा, तिथं पण एकत्र येऊन शनी जेवण करतो आम्ही. हे हा याला म्हणतो वनभोजन.
अच्छा,
3 वर्षांनी एक वेळ होतो.
3 वर्षातून एकदा गावाच्या बाहेर जायचं असतं का?
हा बाहेरचं. हा का असं तर पूर्वजापासून वाड वडिलापासून केलंय म्हणून आम्ही तो धरलेला आहे.
पण ते का जायचं असतं?
हा हा
अच्छा, असं आहे का? बरं ठीक आहे. आता आम्ही आता निघालेले आहेत सगळे गावामध्ये जायला परत.
हा.
4 वाजले. सकाळी किती वाजता आलात?
9 वाजता आलो.
हा, मग 9 वाजता आले आणि आता 4 वाजेपर्यंत.
हा तिथपर्यंत जेवण शिजवला.
म्हणजे असं काही प्रोग्राम वगैरे असं काही नसतं, गेम वगैरे असं काही नाही, फक्त गावाच्या बाहेर यायचं, सगळ्यांनी एकत्र जमायचं, गप्पा मारायच्या, गेम खेळायचे, बायका नाचतात, परत जेवायचं एकत्र, हे सगळं असतं.
काय काय नाही काय नाही काय नाही. हा एकत्र जेवण करायचं. हा.
ठीक आहे. तर त्या ह्याचा अनुभव घेण्यासाठी मी उरणवरनं खास इकडे आली. मला आई सांगत होती मज्जा येते खूप, ये तू बघायला, तर म्हणून मग हा हो, फर्स्ट टाइम मी उरणवरनं आली हा एक्सपिरियन्स घेण्यासाठी.
फर्स्ट टाइम आलीस? फर्स्ट टाइम आलीस? हां.
आणि व्हिडिओ पण बनवला आहे, पण जेवढा झालाय तेवढा बनवला व्हिडिओ, कारण व्हिडिओ बनवण्यासारखं असं काही दाखवण्यासारखं नव्हतं. फक्त एकत्र येतात, जेवतात, बसतात, गप्पा मारतात, हेच.
परत प्लस संध्याकाळचा व्हिडिओ बनव.
संध्याकाळी काय
अड्डी.
<laughs> हड्डीचा व्हिडिओ.
हा हा हा.
ओके चला.
तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललेले आहोत गावामध्ये आणि मला ही रिक्षा भेटलेली आहे. तर आणि पाऊस पण जोरात आलेला आहे. तर हे बघा, या सगळ्या बायका चाललेल्या आहेत हंडे घेऊन आणि संध्याकाळचं तुम्हाला दाखवते मी नंतर. वा वा वा, शाबाश. चालेल तिकडे. हा, मला भिजत ठेवलं तिकडे पावसात.
आम्ही गाडीत
हा पण
तुम्हाला बसून नाही देत ना आतू, लहानपणाची गोष्टी सांगतात तुम्हाला दोघांचे.
हे बसले आंबा खात इकडे पुढे आले माझ्या. मला तिकडे पावसात भिजत ठेवलं आणि इथे येऊन आंबा खातायत. आणि हा बघा.
ही बिरड्याची भाजी आहे. बिरडा म्हणजे वाल.
तर ही आहे कसली भाजी आहे?
वाल शेतात असतो ना, तो काढतात. सुकलेला वाल पडतो अर्धा, त्याचा तो पाऊस पडला ना की
अर्धा.
उगवतो.
उगवतो आणि मग ही भाजी होते. आणि मग त्याची अशी साफ करून, कापून, कापले पण नाही चालली, तोडली तरी चालते.
म्हणजे आपण मेथीची भाजी करतो तशी.
हा, तशी ही कांदा मिरचीवर करायची भाजी.
भाकरी सोबत
खूप सुंदर लागते. वर्षातून एकदाच खायला मिळते.
ती पण दोनच दिवस.
पावसाळ्यातच येते का ही भाजी?
हा, फक्त पावसाळा, पहिल्या पावसालाच येते, नंतर येत नाही.
फक्त नंतर नाही.
नंतर परत नाही मिळत.
नंतर वर्षभर नाही मिळत.
वर्षभर नाही. ही म्हणून आता खायला घ्यायची.
तरी बघा, ही भाजी आहे ना, ही पावसाळ्यात पहिला पाऊस जेव्हा पडतो तेव्हा एकदाच उगवते, नंतर उगवत नाही परत.
नाही उगवत.
आणि ही एकदाच खायला मिळते. ही बघा, मेथीच्या भाजीसारखीच आहे आणि तशीच बनवतात. लसूण टाकतात यात, लसूण, कांदा,
लसूण भरपूर, कांदा,
लसूण पाहिजे
कांदा, लसूण, मिरची, मसाला, हळद
लसूण, मिरची.
मसाला नाही, मिरची
हे सगळं टाकून.
मसाला नाही हो, मिरची टाकल्यावर मसाला कशाला टाकणार?
मसाला नाही.
हा, म्हणजे ज्यांना मिरची नको ते मसाला टाकू शकतात.
हा, मसाला टाकून पण मसाला नाही, मिरची चांगली लागते.
मसाला चव नाही लागत, मिरचीतच चांगली लागते.
तर ही वालाचे वाल, वाल बिरडा, त्याच्या पालाची ही भाजी आहे.
वाल असतात बिरडा
आणि हे आता साई तोडणी.
पाल्याची.
तर ही आता ह्या साफ करतायत ही भाजी. वालाच्या बिरड्याच्या पाल्याची ही भाजी आहे.
वालाच्या बिरड्याची नाही, वालाची भाजी आमटी का त्याला बिरडं बोलतात, तो पण तो वालच असतो.
ओके, तर वाल असतो ना, वाल, पावटा, ओ
पावटा नाही हो.
पावटा नाही,
गॉड.
पावटा वेगळा असतो, वाल वेगळा असतो.
तर वाल, कडवे वाल असतात ना, त्याच्या पाल्याची ही भाजी आहे आणि ह्या साफ करतायत.
कडवे वाल, कडवे वाल.
पाल्याची भाजी नाही हो.
तर आता आमचं इथून चहा वगैरे पिऊन झालेला आहे. इथे आई बघा कशी बघतच नाहीये व्हिडिओ. आई तिकडे बघ, आमचे सबस्क्रायबर विचारतात आई कशी आहे.
हो काय पण.
आई बरंच व्हिडिओ मध्ये आहे.
हो.
तो वडापावचा
सबस्क्रायबर विचारतात.
वडापावची शूटिंग केली तेव्हा तिथे आई अशी
सबस्क्रायबर विचारतात आई कशी आहे, दोन भाऊजाया कशा आहेत, कुचकट आहेत का चांगले आहेत.
हो सांगा ते पुष्कळ आहेत.
सांगा त्या. आणि बोलत आहे का त्यांची नणंद कशी आहे?
हो, मी पण
कुठं माहिती काय बाईचं नाव, बाईचं दुकान आहे ना,
बायचा दवाखाना आहे तो.
आणि ते फिरला इथं तू.
ही चवली आहे वाटतं, ही बघ.
हा ती जवली.
तर आता आम्ही इथे बसलेले आहोत वडापाव खायला.
अगं धर.
बटाटे.
मस्त पाऊस पडत आहे आणि आम्ही वडापाव खात आहोत.
आला आला तो बघ.
चाललेले आहोत वनभोजनसाठी आणि प्रत्येकाने आपापल्या घरातून भात बनवून आणायचा असं सांगितलेलं आहे. तर आता गणेशने घेतलेला आहे भात बनवलेला. गरम आहे हा, नीट पकड, असं राऊंड कर ना टॉवेल. तर हा बघा आता घेऊन आलेला आहे.
अरे थांब थांब, मी कशी येऊ मग?
अगं तो पाय टाक ना.
मसाला आता राहिला. बघा आम्ही आलो इकडे.
खाली फक्त.